का कुठं आपण कमी पडलो? आणि त्याच्यातून आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि तिथून ladki bahin yojna पुढे आली. जबाबदारी मोठी होती. अर्थसंकल्पामध्ये जवळपास 40 ते 45 हजार कोटी रुपये या कामाच्या करता, पण माझ्या गरीब महिलांच्या करता, ज्यांच्या हातामध्ये कधी असं महिन्याच्या महिन्याला पैसे DBT द्वारे येत नाही, त्यांनाही वाटतं की मी पण काहीतरी माझ्या कुटुंबाकरता करावं, मुलाबाळांकरता करावं, स्वतः करता करावं, असं बघणारा मोठा वर्ग चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये आहे आणि तो महिला वर्ग आहे. आणि त्याच्यामुळे तो विचार आपण केला. तो विचार करत असताना पुरुषांच्या करता पण आपण अनेक जण बळीराजा म्हणून काम करतात, शेतकरी म्हणून काम करतात, त्यांच्याकरता देखील बरेच दिवस माझ्या मनात होतं की कुठंतरी यांना 3, 5, 7.5 हॉर्सपॉवर जेवढं आपल्याला झेपेल, जेवढं आपल्याला झेपेल. कारण मी राज्यामध्ये फिरत असताना सगळ्यांना सांगतो, बाबांनो सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. आपला प्रपंच करत असताना, आपल्या घराचं कारभारी पण करत असताना, तालुक्याचं, गावचं, जिल्ह्याचं, राज्याचं नेतृत्व करत असताना, आणि त्याच्यातून ही दोन 65,000 कोटीचा भार हा राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये उचलला आहे. मी स्वतः आत्ताच मंत्रिमंडळाची बैठक करून त्या ठिकाणी आलो. तिथं पण आम्ही सगळे येताना काही ना काही विचार केला की रिसोर्सेस कसे वाढतील. रिसोर्सेस पण वाढले पाहिजे. पगाराचा खर्च आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पेन्शनचा खर्च आहे, तो तर करावाच लागतो, त्यांचा हक्क आहे, उपकार करत नाही आपण. आणि त्याच्यातून डेव्हलपमेंट पण झाली पाहिजे. अपेक्षा पण लोकांच्या खूप आहे आणि म्हणून या सगळ्या अपेक्षा पूर्ण करत असताना आम्ही अनेक प्रकारे त्याबद्दलचे निर्णय घेतो.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती आणि त्याची जी माहिती आहे अजितदादा यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तुम्हाला जर अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये 1 रुपयासुद्धा आलेला नसेल तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये जो हप्ता आहे जूनचा तो सुद्धा मिळणार आहे आणि मागचे जे राहिलेले हप्ते म्हणजे जर तुम्हाला मेचा हप्तासुद्धा राहिलेला असेल तो सुद्धा तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. जर तुम्ही KYC केलेली नसेल किंवा तुमचं जे अकाउंट आहे ते DBT नसेल तर लवकरात लवकर ते करून घ्या, जेणेकरून तुमचा जो जूनचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यावरती येण्यास कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही.